राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री व आमचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही मोफत एन्जिओप्लास्टी बायपास सर्जरी शिबिराचे आयोजन केलेले आहे. यात कमलनयन बजाज हॉस्पिटल औरंगाबाद येथे मोफत एन्जिओप्लास्टी व बायपास सर्जरी, MIT hospital येथे, MIT hospital Aurangabad येथे मोफत एन्जिओप्लास्टी बायपास सर्जरी करण्यात येणार आहे. यामध्ये मराठवाड्यातील प्रसिद्ध कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर सचिन मुखेडकर सर हे रुग्णाची एन्जिओप्लास्टी करतील, तर डॉक्टर महेश केदार सर हे रुग्णाची बायपास सर्जरी करतील. तर लहान मुलाचे कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर महेंद्रसिंग परिहार हे लहान मुलाच्या हृदयामध्ये जे छिद्र छिद्र असते त्याच्यावर उपचार करतील. अशी आम्ही शिबिराचे आयोजन करण्यात केलेले आहे. दिनांक 1 ऑगस्ट 2024 ते 15 ऑगस्ट 2024पर्यंत आम्ही शिबिराचे आयोजन केलेले आहे. त्याचप्रमाणे कळमनुरी येथील वुमन्स हॉस्पिटल येथे 11 ऑगस्ट रविवार रोजी doctor Sachin Mukhedkar sir, doctor Mahesh Kedar sir, doctor Mahendrasingh Parihar sir हे कळमनुरी येथे येऊन रुग्णाची तपासणी करतील. त्याचप्रमाणे या दिवशी ज्या रुग्णाला 2D echo लागेल अशी रुग्णाची 2D इकोची मोफत तपासणी करण्यात येईल. तरी मी सर्व रुग्णांना विनम्र आवाहन करतो की या शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा अशी मी रुग्णांना विनंती करतो आणि या शिबिरामध्ये जास्तीत जास्त नोंदणी करावी अशी मी विनंती करतो.